नमस्कार मित्रांनो, सोल्यात बैल चारायला पावणे चार वाजलेत. लय ऊन लागल तर अकरा साडे अकरा वाजता बैल चारले. खाली आंब्याच्या जा सावलीला नेऊन बांधले होते. बैलांना वासरं नेऊन बांधले होते. वासरं पण दोन दिवस झालं शेतामध्ये आणायले. ऊस हिरवा आहे तर बैल बैलांना वासरं घेऊन यायचे शेतामध्ये. जाताना मका घेऊन जायचे बैलगाडीमध्ये. नाना कापायला लागलेत मका. मी वरी बैल ती घेऊन आलोय चारायला. प्रतीक आणि अथर्व पण आलाय, खेळायला लागले. तर वासरं पण त्यांच्या मागे चरायला तिकडे. बैल खायलेत ऊस. चार वाजता तर पाच वाजता चारायचे. आराम झाले की जायचं पाच वाजता. मग डिझेल पण आणायची जाऊन. उद्याच्याला इथलं लिकेज आहे ती, पहिलं लिकेज झालं होतं, पाईपलाईन लिकेज झाली ती बुजलं होतं असं खडा लिकेज बसून पाणी गळायला लागले. उकळून बघायचं लिकेज झालं का, झालं असलं तर बसून टाकायचं. पाणी गळायला इथं मग पाणी गळायला ऊस मस्त चांगला आलाय. चरलेत बैल. ए चरू दे की, या इकडे चला. थोडा राहिला ऊस, दोन चार दिवस जाईल अजून. पलीकडला बैलाने समजा खाऊन टाकलाय. आली पण चांगला आहे अजून, खाऊ द्यायचा. ऊस समजा खाल्ला की रोटर करून टाकायचं. आधी पाच फुकून दे जाळून टाकायची, पुन्हा रोटर करायचं. रोटर करून नांगरून टाकायचं. म्हणजे रान उन्हाळा तळते तर बैलाने ऊस खाल्ला की रोटर ते करायचं. ए चरू दे, चरू दे. म्हशीचं पण वासरू आणले वगार दोन कारवडी इथं बैलाच्या मागे फिरत्यात आपलं. जाताना बैलगाडी मागे येतात. दराची गरज नाही, काही नाही, याच्यात माग आपलं.